नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अजितदादा म्हणजे या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आज बीडच्या दौऱ्यावर आले. ज्या पद्धतीनं कालच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या संदर्भातून त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या होत्या, ज्या ज्या गोष्टी एक पालकत्व म्हणून ज्या गोष्टी आपल्याला अपेक्षित होत्या त्या संदर्भातून काल आपण त्याचं विवेचन केलं होतं. आणि आज त्यांनी आल्याबरोबर म्हणजे आज बीड जिल्ह्यात त्यांनी पाऊल ठेवलं, जेव्हा त्यांनी त्यांच्या हेलिकॉप्टर लँड झालं आणि लँड झाल्यानंतर ज्या शिस्तीची अपेक्षा अजितदादांनी या एसपींकडून व्यक्त केली ना, तिथूनच खऱ्या अर्थानं या अधिकाऱ्यांची परेड सुरू झाली. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीने राजकीय नेते आले की राजकीय नेत्यांना गर्दी आवडते, जो हुजूम आवडतो, त्यांच्या कार्यकर्त्यांकडून हारतुरं अपेक्षित असतात, परंतु आज या सगळ्या गोष्टी उलट पाहायला मिळाल्या. ज्या पद्धतीनं कार्यकर्ते हेलिपॅडकडं धाव घेण्याच्या परिस्थितीत होते आणि त्यावेळेस त्यांनी ज्या पद्धतीने एसपीला जे सुनावलं आणि एसपींना सांगितलं की ही काय शिस्त आहे का, वास्तविक स्वरूपात अशाच पद्धतीच्या पालकमंत्र्याची अपेक्षा या बीड जिल्ह्याला होती. कारण की शिस्त नावाची गोष्ट आणि शिस्त कशी असते हे आजपर्यंत आम्ही विसरलेलो आहेत. साहेबांनी थोडी शिस्त पाळण्याचा प्रयत्न केला. साहेबांचा जरी कळवळा आणि वात्सल्य या जिल्ह्याच्या संदर्भात भूमिपुत्र म्हणून गोगोवा जास्त होता आणि त्या पद्धतीने कार्यकर्त्यांच्या मायाळू स्वभाव, साहेबांच्या मायाळू स्वभावामुळे कार्यकर्त्यांनाही जवळ यायला, परंतु साहेबांनी ज्या पद्धतीनं म्हणजे हा साहेब म्हणजे गोपीनाथराव मुंडे यांच्या संदर्भात बोलतोय, मग साहेबांनी ज्या पद्धतीने जिल्ह्याच्या स्वरूपातून जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवणं, कार्यकर्त्यांच्या मध्ये काम वितरित करणं आणि कामाच्या पद्धतीनं त्यांची शुश्रूषा करणं, ज्या पद्धतीने साहेबांनी एक धडाका लावला होता, परंतु त्या पद्धतीची वात्सल्यता कार्यकर्त्यांसोबत माझी कायम आहे, परंतु त्याच्यात काहीतरी शिस्त असली पाहिजे. शिस्त अशी असली पाहिजे की सर्वसामान्य माणसाचा जो काम आहे ते काम त्यांनी निर्वाळ्याने अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. याचा जर पाठपुरावा कार्यकर्ता करत असेल तर तो कार्यकर्ता खऱ्या अर्थानं सक्रिय कार्यकर्ता ही परिभाषा आज पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना संबोधताना सांगितली. वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने विमानतळाचा विषय असेल, ज्या पद्धतीनं महामार्गाचा विषय असेल, ज्या पद्धतीने डीडीआर ला बोलवून ज्या काही मल्टी स्टेटच्या संदर्भातून डीडीआर कडे विषय आहे त्या संदर्भातली विचारणा असेल, या सगळ्या गोष्टीचा आढावा त्यांनी 4.5 तासाचा अवधी दिला होता आणि या 4.5 तासाच्या अवधीमध्ये त्यांना सगळ्या गोष्टीची माहिती तंतोतंतपणे हवी होती.
आता या माहितीला कशा पद्धतीनं त्या अधिकाऱ्यांनी आपली नेहमीचीच कला वापरली का? कारण की अधिकाऱ्यांच्या बाबतीत जर विचार केला तर अधिकारी खूप चांगल्या पद्धतीने माहिती मांडतात. जी माहिती अंगलट येणारी आहे ती लपवली जाते, म्हणजे ती बाजूला सारली जाते आणि जे काही चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला शाबासकी मिळणाऱ्या त्यांनाच हे पुढं सारीत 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 मूळ प्रश्न मात्र जशाला तशाच पद्धतीने बाजूला राहतात. वास्तविक स्वरूपात सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे लातूर ते संभाजीनगर हा राज्य रस्ता. लातूर ते संभाजीनगर हा राज्य रस्ता ज्या पद्धतीनं आखण्यात आला होता, ज्या पद्धतीने याची मान्यता आहे, त्याला आज दुजोरा देऊन त्याला तिसरीकडेच वळवण्यात आलंय आणि त्या पद्धतीनं त्या तिसरीकडे वळवल्यामुळं मधल्या टप्प्यामध्ये जे काही गावांची अवस्था झाली आहे ना, ती भिरभिऱ्यासारखी झालेली आहे. म्हणजे वारं आलं की फिरायचं या पद्धतीची अवस्था या रस्त्याचीही झाली आहे आणि इथल्या नागरिकांचीही झालेली आहे. कारण की दळणवळणाच्या संदर्भातून या महामार्ग या राज्य रस्त्याचा जो वापर होतो ना, त्या पद्धतीनं त्या वापराला त्यांनी जे कोणी तत्कालीन मायबाप आहेत त्या रस्त्याचे, त्यांनी आपल्या आपल्या सोयीनुसार आपल्या गावाकडून तो रस्ता वळवलाय. आणि हे रस्ता वळत असताना माननीय prakash solunke साहेबांनी या गोष्टीचा विचार केला नाही की माझ्या दोन मतदारसंघातला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मुळीखडेहून रस्ता फिरवत असताना प्रकाशदादांना आपल्या गावाकडचा कळवळा आला, परंतु ज्या दोन मतदारसंघातून यांना नेहमी मतदान मिळत गेलं आणि आजपर्यंत त्यांची माजलगाव मतदारसंघातून आमदार म्हणून जी प्रतिनिधित्व जी या मतदारसंघातून मिळतंय ना, त्या प्रतिनिधित्वाचा विसर दादांना पडलाय असं वाटतंय. वास्तविक स्वरूपात अजितदादांनी याचाही आढावा घ्यायला पाहिजे, कारण की ज्या पद्धतीनं हा राज्य रस्ता आडसपर्यंत जिवंत ठेवला आणि आडसच्या पुढं ते वडवणीपर्यंत हा रस्ता पूर्ण मृतावस्थेत आहे. त्या रस्त्याची अवस्था आज पाहिली ना तर गाडी रस्ता तरी बरा असेल, या अवस्थेत तो रस्ता आज लोक त्या रस्त्याहून आपली ये जा करतायत. मोठ्या दळणवळणाचा विषय तर लांबच राहिला, कारण की या रस्त्याला ना पेट्रोल पंप आहे ना कसल्या पद्धतीची सुविधा आहे, त्यामुळे जे वाहतुकीसाठी शॉर्टकट नेहमी मारणारे लोक आहेत त्यांना सुद्धा या रस्त्याचा रस्ता म्हणलं तर अंगाला काटा येतो. अशा परिस्थितीत या लातूरच्या रोडची अवस्था केलेली नाही. या अवस्थेला सगळ्यात महत्वाची जी कारणीभूत व्यवस्था आहे ती अधिकारी व्यवस्था आहे.
कारण की जर नेत्यांनी जर तुम्हाला तुमच्यावर बडगा दाखवून त्यांच्या मनाप्रमाणे काम करून घेण्याची त्यांची तयारी दर्शविली तर तुम्ही अधिकारी म्हणून त्यावर कशा पद्धतीचा कनवळा दाखवता किंवा त्याला किती पत न्याय देता हे तुमच्या कार्यव्यवस्थेचा भाग आहे. मात्र तोंडे साहेब नावाचे कार्यकारी मुख्य बांधकाम विभागाचे कार्यकारी इंजिनियर आहेत, त्यांनी मात्र या आमदारांच्या मनाप्रमाणे हा रस्ता वळवला आणि बाकीचे लोक आहेत त्या परिस्थितीत हवादिल सोडून दिले. खऱ्या अर्थानं दादा अशा प्रश्नांना तुम्ही आता मार्गस्थ करणं गरजेचं आहे. राहिला सगळ्या गोष्टीचा ज्या पद्धतीने तुम्ही आढावा घेतला, पण ज्या पद्धतीने शिक्षण व्यवस्था धारेवर धरून या राज्यव्यवस्थेने स्वतःचा जो एक बडगा तयार केला आणि स्वतःच्या ज्या दुकानदाऱ्या मांडल्या आहेत ना, त्यालाही चोप बसला पाहिजे. कारण की जिल्हा परिषदेच्या शाळांची अवस्था जोपर्यंत सुधारणार नाही तोपर्यंत सर्वसामान्य पालकांच्या खिशाला आणि सर्वसामान्य माणसाच्या मनाला शांती मिळणार नाही. आज कितीही मोठी यंत्रणा तुम्ही जरी उभी केली असेल, परंतु ज्या पद्धतीने या जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांमध्ये किंवा कर्मचाऱ्यांमध्ये जी काही एक टोलवाटोलीची जी परंपरा निर्माण झालेली आहे ना, एक टोलवाटोलीचा जो कार्यक्रम सुरू केला आहे, त्यामुळं या सर्वसामान्य जनतेच्या खऱ्या अर्थानं विकासाला सगळ्यात मोठा खून तिथं खीळ बसलेली आहे. आणि अशा अनेक प्रश्न जे बीड जिल्ह्यात आजही थैमान मांडून आहेत. वास्तविक परिस्थितीमध्ये माजलगाव आणि गेवराई तालुका जर इरिगेटेड झाला म्हणजे सर्व जिल्हा इरिगेटेड झालेला नाही. ज्या पद्धतीने जयदत्तांना क्षीरसागर यांनी छोटे छोटे पाझर तलाव निर्माण करून सर्वसामान्य लोकांच्या घशाला कोरड पडणार नाही, सर्वसामान्य माणसाची तहान कशा पद्धतीने भागेल याची व्यवस्था केली होती, परंतु त्या पाझर तलावांची परिस्थिती आज त्याचा जर आढावा घेतला तर आज खऱ्या अर्थानं विवेचन या परिस्थितीला कुठपर्यंत आम्ही या अधिकाऱ्यांनी आणून सोडलंय याचाही खूप मोठा आपल्याला विषय हाताळता येईल. अनेक प्रश्न आहेत, प्रश्न मांडायला बसलो तर हे उत्तर प्रश्न मांडायला बसलो तर याद्याच्या याद्या प्रश्न तयार आहेत, परंतु वास्तविक स्वरूपात कृती आणि कार्यशीलता ज्या तत्परतेने या अधिकाऱ्यांकडून अपेक्षित आहेत आणि या जिल्हाधिकाऱ्यांनी यावर कितपत जिल्हाधिकाऱ्यांचं लक्ष आहे ही सगळ्यात मोठी शंकेची बाब आहे. फक्त कोणी आलं कोणी गेलं की त्यांच्या पुढे पुढे केलं की यांच्या सगळे प्रश्न निवारण होतात. अधिकारी नेते आले अर्धा एक तास येतात आणि त्यांचा आढावा घेतात आणि जातात, परंतु ते गेल्यानंतर जी परिस्थिती होते ती जैसीच्या तैसी.
वास्तविक परिस्थितीत आज ज्या पद्धतीने बीडचे रस्ते चमकतायत, ज्या पद्धतीने स्वच्छता प्रत्येक ठिकाणी टापटीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु हीच टापटीपणा हा कायमस्वरूपी जनतेच्या स्वरूपातून राहिला तर खऱ्या अर्थानं जनतेची सेवा केल्याचं पुण्य या अधिकाऱ्यांना मिळेल. मात्र या सगळ्या गोष्टींना दुजोरा देत फक्त अधिकारी आले, पालकमंत्री आले की ही सगळी यंत्रणा कार्यक्षम होते आणि कार्यक्षम झाल्यानंतर ज्या पद्धतीची त्यांची कवायत सुरू होते, म्हणजे महिन्याभराचं काम एक दिवसात किंवा 2 तासात काम करून मोकळे व्हायचं, या पद्धतीची शृंखला या अधिकाऱ्यांनी सुरू केलेली आहे. त्यामुळं सगळ्याच गोष्टीचा फक्त वरवरचा पापुद्रा न पाहता ह्याच्या संदर्भातून ह्याच्या उपाययोजना कशा पद्धतीने असाव्या, या पद्धतीची कार्यशीलता निर्माण करण्यासाठी ज्या सरप्राईज व्हिजिट आहेत दादा, या सरप्राईज व्हिजिट आहेत त्या सरप्राईज व्हिजिट तुमच्या महत्वाच्या आहेत. कारण की अधिकाऱ्यांना जोपर्यंत सरप्राईज व्हिजिट मिळणार नाही तोपर्यंत यांना कामाचा दणका आणि कामाचा बडगा जोपर्यंत कळणार नाही. फक्त वरून तुम्ही शिस्त दाखवली तर ती शिस्त आतपर्यंत सुद्धा ती रुजली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाचे प्रश्न हे ऐरावळीने आले पाहिजेत. या संदर्भात येणाऱ्या कार्यकालामध्ये आपली काय भूमिका असेल हे जनतेला या शिस्तीच्या माध्यमातून दिसणारच आहे. तरी आशा ठेवूया की सामाजिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुमच्यासारखा पालकमंत्री म्हणजे पेन्सिलीनचा इंजेक्शन या जिल्ह्याची परिस्थिती आणि स्वास्थ्य म्हणजे आरोग्य सुधारेल हीच अपेक्षा आहे. नमस्कार.